आठ मार्च दोन हजार चौदा क्वालालंपूर विमानतळावरून रात्री पाऊणच्या सुमाराला मलेशियन एअरलाइन्सच्या M H three seventy विमानाने उड्डाण केलं. विमान बीजिंगला निघालं होतं. विमानात दोनशे अडीचशे प्रवासी आणि दहा बारा कर्मचारी होते. उड्डाणानंतर साधारण अर्ध्या पाऊण तासाने विमानाने व्हिएतनाम एअर ट्रॅफिक कंट्रोलशी संपर्क करणं अपेक्षित होतं. क्वालालंपूर विमानतळाकडून वैमानिकाला तशा सूचना मिळाल्या आणि पुढच्या क्षणी विमानाचा क्वालालंपूरशी संपर्क तुटला. व्हिएतनामकडे विमानाचा काही संदेश गेला नाही. दरम्यान malaysia च्या लष्करी रडारचं विमानाकडे लक्ष होतं. विमानाने उत्तरेला बीजिंगची दिशा पकडणं अपेक्षित असताना रडारवर ते पश्चिमेकडे वळलेलं दिसलं. आता ते अंदमानच्या समुद्रावरून निघालं होतं. त्या भागाचा नकाशा डोळ्यासमोर आणा म्हणजे केवढा मोठा गोंधळ सुरू झाला होता ते लक्षात येईल. तासाभराने लष्करी रडारवरूनही विमान दिसेनासं झालं. पुढच्या काही तासात विमानाकडून इन्मारसॅट नावाच्या एका ब्रिटिश टेलिकम्युनिकेशन कंपनीच्या उपग्रहाकडे सात ते आठ सिग्नल्स आले, बस. त्यानंतर ते विमान पूर्णपणे गायब झालं. दुसऱ्या दिवशी जगभरातल्या टीव्ही चॅनल्सवर ही बातमी दिसायला लागली. त्यावेळी तिकडे दुसऱ्या टोकाला कॅलिफोर्नियाच्या कार्मेल या गावात एक मध्यमवयीन गृहस्थ आपल्या घरात एकटाच सामानाची आवरासावर करत होता. गेली सात आठ वर्ष त्या घरात कुणीही राहत नव्हतं. घराच्या देखरेखीचा खर्च त्याला परवडत नव्हता. त्यामुळे त्याने घर विकण्याचा निर्णय घेतला होता. सामान आवरताना त्याने एकीकडे टीव्ही सुरू ठेवला होता. टीव्हीवरच्या बातम्यांची एक सुरी बडबड ऐकत संथपणे त्याचं काम सुरू होतं. घरातले जुने फोटो, लहानपणीच्या आठवणी यात तो हरवला होता. तरी एका बातमीने त्याचं लक्ष वेधून घेतलं. एक प्रवासी बोईंग विमान उड्डाणानंतर काही तासांनी हिंद महासागरात कुठेतरी गायब झालं होतं म्हणे. ते ऐकून तो चमकला. विमानाला काय झालं असेल? अतिरेक्यांनी पळवलं असेल, पण म्हणजे कुणी? विमानाशी संपर्क साधण्याची जबाबदारी कोणत्या देशाची असते आणि शोध मोहिमेची? इतके प्रवासी असे एक गठ्ठा गायब कसे होऊ शकतात? त्याच्या मनात अनेक प्रश्न घोळायला लागले. एम एच थ्री सेव्हन्टीने त्याच्या डोक्यात घर केलं. तो होता एक्सप्लोरर ब्लेन ॲलन गिब्सन, मूळचा अमेरिकेतल्या सियाटलचा एक मनस्वी भटक्या. त्याला सहा भाषा बोलता येतात. जगभरात तो मनपूत भटकत असतो. खाकी कपडे, हायकिंगचे बूट, डोक्यावर हॅट अशा अवतारात सहा महिने भटकंती करायची आणि सहा महिने अमेरिकेत घरी राहायचं, हे त्याचं रुटीन. गेली दहा एक वर्ष मात्र तो एम एच थ्री सेव्हन्टीचा माग काढत फिरतोय.
विमानाचे काही अवशेष सापडतात का हे बघण्यासाठी त्यांनी तब्बल बारा देशांचे समुद्रकिनारे पालथे घातलेत. ते विमान गायब झालं त्याच्या दुसऱ्याच दिवशी अनेक देशांनी मिळून एक संयुक्त शोधमोहीम हाती घेतली. आंतरराष्ट्रीय हवाई उड्डाण क्षेत्रातली ती तोवरची सर्वात खर्चिक शोधमोहीम होती. पण लाखो डॉलर्स ओतूनही त्या मोहिमेतून काहीही हाती लागलं नाही. मात्र विमानाचे अवशेष पहिल्यांदा सापडले ते ब्लेन गिब्सनला. त्याची गोष्ट पुढे येईलच. तेव्हापासून एम एच थ्री सेव्हन्टीचं नेमकं काय झालं असावं हे शोधून काढण्याच्या कामी त्यांनी स्वतःला बांधून घेतलंय. The search for M H three seventy keep it on असं लिहिलेले शर्ट तो वापरतो. कोण कुठला अमेरिकेतला हा मनुष्य आपल्या आयुष्याची इतकी वर्ष आणि पदरचा पैसा खर्च करून एका अशा विमानाचा शोध घेत फिरतोय ज्याच्याशी त्याचा स्वतःचा काही संबंध नव्हता. ना त्या विमानाच्या प्रवाशांमध्ये त्याचं कुणी जवळचं होतं, ना विमानाच्या तांत्रिक बाबींशी त्याला काही देणं घेणं होतं. पण असं एक उद्दिष्ट घेऊन जगभर फिरणं त्याच्यासाठी नवीन नाही. blainegibson सॅन फ्रान्सिस्को आणि कार्मेलमध्ये लहानाचा मोठा झाला. त्याचे वडील कॅलिफोर्निया राज्याचे सरन्यायाधीश होते. ब्लेनच्या अवतीभोवती राजकारण, कायदा, खटले, न्यायनिवाडे यांचं वातावरण होतं. पण त्याला लहानपणापासूनच भटकंती आवडायची. तो नॅशनल जिओग्राफिकची मासिकं गोळा करून वाचायचा. जगाचा नकाशा बघत बसायचं, वेगवेगळे देश नकाशात नेमके कुठे आहेत ते लक्षात ठेवायचं, त्यांच्या राजधान्या आठवायच्या, या गोष्टी त्याला आवडायच्या. तो बारा वर्षांचा असताना आईबरोबर दोन महिन्यांच्या europe सहलीला गेला. फ्रान्स, italy, switzerland वगैरे. त्यानंतर दोघांनी भूमध्य समुद्रातली एक क्रूज टूर केली. त्या टूर दरम्यान greece आणि तुर्कस्तान या देशांबद्दल त्याला माहिती मिळाली. greece मध्ये तेव्हा लष्करी हुकुमशाही होती. शाळकरी चौकस ब्लेनसाठी हे नवीन होतं. कुठल्याही देशात असं का घडतं, केव्हा घडतं, दरवेळी त्याचे परिणाम असेच असतात का, त्याला अनेक प्रश्न पडले होते. जगातल्या इतर देशात जाऊन आपल्या प्रश्नांची उत्तरं शोधायची हे त्याच्या मनात तेव्हाच नोंदलं गेलं. मुळात असे प्रश्न विचारायला आपल्याला आवडतंय, त्यासाठी भटकंती करायला मजा येईल हे त्याच्या लक्षात आलं. पुढे एकोणीसशे शहात्तर साली, म्हणजे तो एकोणीस वर्षांचा असताना सोव्हिएत युनियनमध्ये गेला. तो देश, प्रदेश, तिथलं पडद्याआडचं वातावरण त्याला पाहायचं होतं. रशियन माणसं आपल्यासारखीच असतात हे तिथलं त्याचं पहिलं निरीक्षण होतं. पुढे भटका मुसाफिर म्हणून तो जसा घडत गेला त्याचं मूळ त्या russia भेटीत असावं. तिथे त्याने पाहिलं की रशियन तरुण पिढीला भांडवलशाहीची भुरळ पडत चालली होती. सोव्हिएत कम्युनिझम लवकरच गडगडणार याची त्याने स्वतःशीच अटकळ बांधली. तो म्हणतो, एखाद्या ठिकाणाबद्दल कितीही माहिती मिळवा, वाचन करा, पण प्रत्यक्ष तिथे गेल्यावर काही गोष्टी आपसूक जाणवतात, त्या टिपता आल्या पाहिजेत.
blainegibsonने पुढे ओरेगॉन विद्यापीठात पॉलिटिकल सायन्समधली पदवी मिळवली. त्यानंतर काही नोकऱ्या केल्या, पण त्याच्या डोक्यात सतत फिरस्तीचे विचार सुरू असायचे. ऐंशीच्या दशकाच्या अखेरीस सोव्हिएत युनियन कोसळण्याच्या बेतात असताना त्याने त्या संधीचा वेगळ्या प्रकारे फायदा करून घेतला. पुढची दहा वर्ष russia त त्याने व्यवसाय सल्लागार म्हणून काम केलं, भरपूर पैसा कमावला. त्यानंतरच्या त्याच्या भटकंतीचा खर्च त्यातून भागणार होता. ऐंशीच्या दशकात त्याच्या खऱ्या शोधमोहिमा सुरू झाल्या. त्याला कारणीभूत ठरला एक cinema, Indiana Jones Raiders of the Lost Ark. या सिनेमामुळे गिब्सनला पुरातत्व शोध आणि उत्खननांमध्ये आवड निर्माण झाली. त्या आवडीतून त्याने दोन शोधमोहिमा केल्या. पहिली मोहीम होती मध्य अमेरिकेत. माया संस्कृती अचानक का लोप पावली असावी याची कारणं शोधावीत असं त्याला वाटलं. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे ब्याण्णव दरम्यान मध्य अमेरिकेतल्या ग्वाटेमाला आणि बेलीज देशातल्या दोन पुरातत्व मोहिमांमध्ये तो स्वयंसेवक म्हणून सामील झाला. इसवी सन पूर्व पंधराशे सालापासून ते बाराशे सालापर्यंत आताच्या बेलीजच्या प्रदेशात माया संस्कृती बहरलेली होती. बेलीजमध्ये गेलेल्या त्या संशोधकांना तिथल्या काही गुहांमध्ये तडे गेलेल्या मानवी कवट्या सापडल्या. डोक्यावर जबर घाव बसल्याने त्या लोकांचा मृत्यू झालेला होता हे त्यावरून सिद्ध होत होतं. कवट्यांच्या दातांमध्ये अग्निजन्य काचेच्या जडावांचे अवशेष होते. याचाच अर्थ त्या कवट्या श्रीमंत माणसांच्या, म्हणजे राजघराण्यातल्या लोकांच्या, सरदार उमरावांच्या, नाहीतर धर्मगुरूंच्या होत्या. यावरून त्या संशोधकांनी निष्कर्ष काढला की तेव्हा नागरी क्रांती झाली असावी. जंगलात, पर्वतीय प्रदेशांमध्ये राहणारी माणसं या श्रीमंत लोकांच्या चाकरीला कंटाळली, त्यांनी त्यांचं वर्चस्व उलथवून लावलं. थोडक्यात माया संस्कृती लोप पावली कारण तिथे एक मोठं नागरी परिवर्तन झालं. माया संस्कृतीच्या अभ्यासकांना सुरुवातीला हे निष्कर्ष पटले नाहीत, पण पुढे त्यांचा विरोध ओसरत गेला. गिब्सन म्हणतो, त्यांनी आमचे निष्कर्ष स्वीकारले असते की नाकारले असते यांनी तेव्हा मला खरंच फरक पडला नसता. मला स्वतःला ही उत्तरं शोधायची होती, ती सापडली. त्यांनी माझं समाधान झालं, बस. blainegibson असा आत्मसंतुष्ट आहे. एक मोहीम हातात घ्यायची, त्यावर पूर्ण लक्ष केंद्रित करायचं, मनाचं समाधान होईतोवर शोध सुरू ठेवायचा, नंतर पुढच्या मोहिमेला निघायचं. त्याची पुढची मोहीम लगेचच एकोणीसशे पंच्याण्णव साली सुरू झाली, पार पूर्वेकडे सायबेरियाच्या जंगलात. त्या जंगलात एकोणीसशे आठ साली एक विचित्र घटना घडली होती. जून एकोणीसशे आठ मध्ये तिथल्या तुंगुस्का नदीच्या खोऱ्यात एके ठिकाणी आकाशात एक मोठा स्फोट झाला. तो हिरोशिमाच्या अणुस्फोटापेक्षाही कितीतरी शक्तिशाली होता असं म्हटलं जातं. स्फोट जिथे झाला त्याच्या भोवतीची पन्नास साठ किलोमीटर परिसरातली झाडं जागच्या जागी आडवी झाली.
जंगलातले काही रेनडियर जळून खाक झाले. त्या भागात वस्ती नव्हती, त्यामुळे मनुष्यहानी मात्र झाली नाही. त्या स्फोटाचे धक्के पार इंग्लंडपर्यंत जाणवले होते म्हणे. तो स्फोट नक्की कशामुळे झाला हे पुढे अनेक वर्ष कळलं नव्हतं, कारण ते जंगल इतकं दुर्गम होतं की तिथे पोहोचणंच अवघड होतं. एकोणीसशे एकवीस साली तिथे एक रशियन खगोलवीर पाहणी करण्यासाठी गेला. स्फोटाच्या वेळी उद्ध्वस्त झालेलं जंगल तसंच्या तसं होतं. रशियन राज्यक्रांतीनंतर पाश्चात्य देशातली माणसं russia त येणं जवळपास बंद झालं. पुढे थेट एकोणीसशे चौऱ्याण्णव साली एक अमेरिकी खगोलवीर त्या जंगलात पाहणी करायला गेला. पुढच्याच वर्षी blainegibson तिथे गेला. तो दोन तीन दिवस प्रवास करून तिथे पोचला. एकोणीसशे एकवीस साली रशियन खगोलवीरांनी नोंदवून ठेवलं होतं की स्फोटाचं केंद्र होतं तिथली झाडं ताठ उभी होती, फक्त त्यांच्या फांद्या छाटल्या गेल्या होत्या आणि भोवतीची पन्नास एक किलोमीटर परिघातली झाडं मात्र बाहेरच्या बाजूला उन्मळून पडली होती. याचा अर्थ स्फोट आकाशात झाला आणि त्याचा अग्निलोळ खाली येऊन त्या केंद्रापाशी आदळला. स्फोट झालेली वस्तू म्हणजे एखादा लघुग्रह असावा असा निष्कर्ष त्याने काढला होता. त्या रशियन खगोलवीरापेक्षा आपल्याला काहीही वेगळं सापडणार नाहीये हे ब्लेन गिब्सनला माहिती होतं, तरी तो तिथे गेलाच. त्याने त्या जंगलात जाऊन बारीक सारीक निरीक्षणं केली. स्फोट झालेल्या लघुग्रहाचे अवशेष शोधले, ते त्याला मिळाले नाहीत, पण त्याच्या आतल्या एक्सप्लोररला तिथे जाऊन आल्याने बरं वाटलं. तुंगुस्का मोहिमेनंतर त्याची पुढची विशेष मोहीम होती इथिओपियाची. त्यामागेही Raiders of the Lost Ark हा सिनेमा होता. तो सिनेमा पाहिल्यापासूनच ब्लेनच्या मनात त्या ark चे विचार घोळत होते. दोन हजार अकरा मध्ये तो एकदा इथिओपियाला गेला होता. इथिओपियात साठ टक्क्याहून अधिक जनता ख्रिश्चन धर्मी आहे. मात्र त्याला दिसलं की तिथे ख्रिश्चन लोक ख्रिस्ताच्या क्रुसाला नव्हे तर ark ला मानतात. मूळ ark इथिओपियातल्या आक्सम या गावी असल्याचं सांगितलं जातं. तिथल्या एका मॉनेस्ट्रीत एक ख्रिश्चन भिक्खू त्याची देखरेख करतो. तो कधीही तिथून बाहेर पडत नाही, कुणाशीही बोलत नाही असं गिब्सनला समजलं. अशा दंतकथा विनाकारण तयार होत नसतात अशी त्याची खात्री होती. तो पुन्हा इथिओपियात गेला. त्याने त्या भिक्खूला शोधून काढला. मॉनेस्ट्रीत ark जिथे ठेवल्याचं सांगितलं जात होतं त्याच्या दोनशे मीटर परिघात कुणालाही जाण्याची परवानगी नव्हती. गिब्सनची खात्री होती की अक्सम गावाचा संदर्भ ज्याच्या त्याच्या तोंडी आहे याचाच अर्थ ark तिथे नसणार. मग त्याने ark बद्दलचं एक पुस्तक मिळवलं. पुस्तकात सांगितलं होतं की ark इथिओपियातच ताना तलावाकाठी होता.
हा तलाव म्हणजे नाईल नदीचा उगम. त्याने तिथे जाऊनही ark चा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला संबंधितांकडून पुढे न जाण्याचा अप्रत्यक्ष इशारा मिळाला. याचाच अर्थ तो खऱ्या ark च्या अगदी जवळ पोचला होता. मात्र त्याने परत फिरण्याचा निर्णय घेतला. कुणी सांगावं, आणखी काही वर्षांनी तो पुन्हा एकदा ark मोहिमेवर निघूही शकतो. गेली दहा वर्ष मात्र ब्लेन गिब्सनचं आयुष्य एम एच थ्री सेव्हन्टीने व्यापलेलं आहे. त्याने सुरुवात केली क्वालालंपूरपासून. त्या अपघाताला एक वर्ष झालं तेव्हा त्या विमानातल्या काही प्रवाशांचे नातेवाईक तिथे जमणार होते. गिब्सन त्यांना जाऊन भेटला, त्यांच्याशी बोलला आणि त्याला अगदी आतून वाटलं की त्या लोकांसाठी तरी एम एच थ्री सेव्हन्टीचं काय झालं हे शोधायलाच हवं. एकीकडे त्याने इंटरनेटच्या मदतीने इनमारसॅटचं, म्हणजे तो ब्रिटिश टेलिकम्युनिकेशन उपग्रह, तो कसं काम करतो ते जाणून घेतलं. बोईंग विमानाची उड्डाणाची पद्धत काय असते, विमानाची क्षमता किती असते यांचा त्याने अभ्यास केला. अनेक वैमानिकांशी, एव्हिएशन इंजिनियर्सशी चर्चा केली. फायबर ग्लासच्या वस्तू, अवशेष कसे ओळखायचे हे जाणून घेतलं. इतर अभ्यासकांनी अपघातासंबंधी मांडलेल्या निरीक्षणांचा बारकाईने विचार केला. एम एच थ्री सेव्हन्टी बद्दलच्या एका Facebook ग्रुपमध्ये तो जॉईन झाला. तिथल्या लोकांशी बोलायला लागला. अपघाताच्या दिवशीच मालदीव्सच्या एका बेटावरच्या माणसानी एक विमान अगदी खालून उडत गेल्याचं पाहिलं होतं. मात्र ऑस्ट्रेलियाच्या सॅटेलाइट रिपोर्टनुसार विमान त्या दिशेला गेलेलंच नव्हतं. त्यामुळे अधिकृत मोठ्या शोध मोहिमेत याकडे कुणी लक्ष दिलं नव्हतं. गिब्सनला वाटत होतं की मालदीव्समध्ये शोध घ्यायला हवा, कदाचित तिथे विमानातला एखादा वाचलेला प्रवासी सुद्धा भेटेल. ते विमान क्वालालंपूरहून दिशा बदलून हिंद महासागरावरून गेलं असतं तर साधारण मालदीव्सच्या आसपासच विमानातलं इंधन संपलं असतं आणि ते तिथल्या समुद्रात कोसळलं असतं. हे लक्षात आल्यावर गिब्सनने मालदीव्सच्या अनेक फेऱ्या केल्या. त्या विशिष्ट बेटावरच्या माणसांशी तो अनेकदा बोलला. त्या लोकांनी विमानावरच्या पांढऱ्या, लाल आणि निळ्या रंगाबद्दलही सांगितलं होतं. मलेशियन एअरलाइन्सचे हेच रंग आहेत. त्यांनी विमानाचे अवशेष शोधण्यासाठी मालदीव्सचे समुद्रकिनारे पिंजून काढले. thailand च्या आखातात, बंगालच्या उपसागरात, अंदमानच्या आसपासही त्याने तसा शोध घेतला. प्रत्येक ठिकाणी तो तिथल्या लोकांना एकच प्रश्न विचारायचा, इथे नेहमीपेक्षा काही वेगळा कचरा दिसला का? विमानाचे मोठे तुकडे, इतर काही सामान वाहत आलाय का? तशीच गोष्ट madagascar ची. महासागरांमधले पाण्याचे प्रवाह, त्यांची दिशा, वाऱ्यांची दिशा हे लक्षात घेता पूर्वेकडचा समुद्री कचरा madagascar च्या आसपासच्या भागात वाहत येऊन साचतो हे समुद्री क्षेत्रातल्या लोकांना माहिती असतं. त्या दृष्टीने गिब्सनने madagascar चा समुद्र किनाराही पालथा घातला.
पश्चिम ऑस्ट्रेलिया युनिव्हर्सिटीच्या एका एव्हिएशन एक्सपर्ट प्रोफेसरशी तो बोलला. प्रोफेसरकडून त्याला कळलं की पूर्वेचा समुद्री कचरा madagascar च्या उत्तरेकडून अथवा दक्षिणेकडून पुढे गेलाच तर तो आफ्रिकेच्या पूर्व किनाऱ्यावर मोझांबिकमध्ये वाहून येण्याची शक्यता असते. ही माहिती त्याच्या डोक्यात इतकी पक्की बसली होती की फेब्रुवारी दोन हजार सोळा मध्ये तो वेगळ्या कामासाठी मोझांबिकमध्ये गेलेला असताना एक दिवस न राहून भाड्याची बोट घेऊन मोझांबिकच्या किनाऱ्यावर जाऊन धडकला. तिथल्या लोकांशी बोलल्यावर त्याला कळलं की विलानकुलोस गावाजवळ एक जागा आहे, तिथे अनेकदा समुद्रातून काही ना काही वस्तू वाहत येतात. त्यात मासेमारीच्या दृष्टीने काही उपयोगी गोष्टी मिळतात का हे मच्छीमार जाऊन बघतात. तिथे काही मिळेल अशी आशा तरी नव्हती, पण तो तिथे गेला. त्याने त्या बीचवर जरा वेळ फेरफटका मारला. तिथे बराच कचरा दिसत होता आणि अचानक त्याच्या सोबतच्या माणसाने एक त्रिकोणी करड्या रंगाचा तुकडा उचलून दाखवला. त्याच्या एका कडेशी नो स्टेप असं लिहिलेलं होतं. गिब्सनने लगेच ओळखलं की तो एखाद्या बोईंग विमानाचाच तुकडा असणार, कारण बोईंग विमानाच्या पंखांवर आणि शेपटीवर नो स्टेप असं लिहिलेलं असतं. समुद्र किनाऱ्याचा तो भाग भरती ओहोटी दरम्यान रोज थोडा वेळच पाण्याच्या बाहेर दिसतो. गिब्सन आणखी तासाभराने तिथे पोचला असता तर त्याला तो तुकडा दिसलाही नसता. त्याने ताबडतोब ऑस्ट्रेलियाच्या शोध पथकाशी संपर्क साधला आणि तो तुकडा त्यांच्याकडे दिला. पुढच्या काही दिवसात त्याचा अभ्यास केला गेला आणि सिद्ध झालं की तो तुकडा एम एच थ्री सेव्हन्टीचाच होता. ही बातमी जगभर पसरली. गिब्सन एम एच थ्री सेव्हन्टीच्या विषयातला एकदम सेलिब्रिटीच झाला. त्यानंतरच्या पाच सहा महिन्यात मोझांबिक, मॉरिशस, दक्षिण आफ्रिका, madagascar इथल्या समुद्री कचऱ्यात विमानाचे आणखी पाच अवशेष सापडले. यावरून गिब्सनने निष्कर्ष काढला की M H three seventy Hind महासागरातच कोसळला असणार. त्याची जागाही त्यांनी निश्चित केली, विषुववृत्त आणि चाळीस अंश दक्षिण अक्षवृत्ताच्या मध्ये. पुढच्या वर्षभरात विमानाचे आणखी पंधरा सोळा अवशेष सापडले. त्यातले बहुतेक सगळे गिब्सनने शोधले होते. त्यात बोईंग विमानाच्या सीट्सच्या मागे लावला जातो तसल्या एका लहान स्क्रीनचा अवशेष होता. एक दोन प्रवासी बॅगा होत्या. अशा प्रकारचा शोध घेण्यासाठी ना त्याच्याकडे ज्ञान होतं ना अनुभव होता, पण तो कचऱ्यातून विमानाचे अवशेष ओळखण्यात पटाईत झाला होता. तो समुद्रकिनारे धुंडाळायचा, स्थानिकांकडे चौकशी करायचा, समुद्र किनाऱ्यांवरच्या हॉटेल टपऱ्यांचं नीट निरीक्षण करायचा, कारण धातूचे मोठे तुकडे अशा टपऱ्यांमध्ये हमखास वापरले जातात. अशी तो सतत शोधाशोध करत होता.
मात्र आंतरराष्ट्रीय शोध पथकं समुद्राच्या तळाशी शोधतात, भयंकर लाटांना तोंड देत भर समुद्रात जातात. आपण केवळ समुद्र किनाऱ्यांवर फिरत असतो याची त्याला जाणीव आहे. गिब्सनच्या या एकांड्या शोध मोहिमेवर टीकाही झाली आहे. तो कचऱ्यातून विमानाचे अवशेष शोधण्याचा बनाव रचतो असे आरोप झालेले आहेत. त्याच्या शोध मोहिमेची Website आहे. मालदीव्सच्या लोकांनी विमान पाहिलं हे त्याने त्या साईटवर जाहीर केलं. त्यानंतर लगेचच साईटवर सायबर अटॅकही झाला. ब्लेन गिब्सनला ठार मारण्याच्या धमक्या मिळाल्या आहेत. कुणी सुपारी घेऊन या गोष्टी करतं की केवळ विरोधाला विरोध म्हणून कुणी हे करतं, त्याबद्दल तो फार चर्चा करण्याच्या फंदात पडत नाही. हा शोध जितका त्या विमान प्रवाशांसाठी आहे तितकाच त्याच्या स्वतःसाठीही आहे असं तो म्हणतो. या अपघाताबद्दल समजण्यापूर्वी जगातल्या प्रत्येक देशात जाण्याचं ब्लेन गिब्सनचं स्वप्न होतं, अजूनही आहे. मोझांबिक हा त्याने भेट दिलेला एकशे सत्याहत्तरावा देश होता. मात्र एम एच थ्री सेव्हन्टीच्या मागे लागल्यावर त्याने ती यादी तिथेच थांबवली आहे. तरी केवळ एम एच थ्री सेव्हन्टीचे अवशेष गोळा करणारा माणूस म्हणून आपण ओळखले जाऊ नये, त्यापेक्षा त्या विमानाचं नक्की काय झालं याचा छडा लागलेला पाहता यावा अशी त्याची इच्छा आहे. आज दहा वर्ष होऊन गेली, ब्लेन गिब्सनचा तो शोध आजही सुरू आहे.